1 सप्टेंबरची मध्यरात्र. घरात निवांतपणे झोपलेली एक व्यक्ती अचानक त्याचा डोळा उघडतो आणि समोर त्याला मृत्यू उभा दिसतो. एक व्यक्ती त्याच्या छातीवर बसून त्याचा गळा दाबत होता, तर दुसरा जण त्याच्या पायावर बसून त्याच्या गुप्तांगावर हल्ला करत होता. तेवढ्यात त्याला त्याच्या पत्नीचा आवाज येतो. पत्नी म्हणते, याला संपवून टाक, सोडू नको. पुढे असं काय घडलं की मृत्यूच्या टोकातून रात्रीच्या त्या भयानक अंधारात सुद्धा तो व्यक्ती बचावला. बायकोनेच त्याच्या मृत्यूची सुपारी का दिली? खतरनाक पत्नीचा हा प्लॅन नेमका त्या रात्री कसा फसला? त्या भयानक रात्री नेमकं काय घडलं, सगळं जाणून घेऊ. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय लोकमत. घटना कुठली आहे तर कर्नाटकच्या विजयपुरा जिल्ह्यातल्या इंडी या शहरातली. पत्नीने मध्यरात्री तिच्या प्रियकरासोबत मिळून बीरप्पा पुजारी याच्या हत्येचा कट रचला. बीरप्पाची पत्नी सुनंदा पुजारी हिचे सिद्धप्पा याच्यासोबत प्रेम संबंध होते. गेल्या काही वर्षांपासून त्यांचे हे प्रेम संबंध होते. या दोघांवरून बीरप्पाच्या घरात नेहमी भांडणं होत. एक दिवस बीरप्पाच्या पत्नीने त्याच्या हत्येचा कट रचला. 1 सप्टेंबर 2025 मध्यरात्री पत्नीनं प्रियकर आणि आणखी एका व्यक्तीला घरात बोलवलं. बीरप्पा गाढ झोपेत असताना त्याच्या अंगावर सिद्धप्पा बसला आणि त्याचा गळा दाबायला सुरुवात केली. दुसरा व्यक्ती बीरप्पाच्या पायावर बसून त्याच्या गुप्तांगावर वार करत होता. बीरप्पा अचानक उठला. समोर त्याला मृत्यू दिसत होता. पण ही गोष्ट इथेच संपली नाही, तर साईडला बसलेली बीरप्पाची पत्नी याला सोडू नका, याला मारून टाका असं बोलताना बीरप्पाला दिसली. तेव्हा बीरप्पाला आश्चर्याचा धक्का बसला. त्याला काय करायचं सुचेना. मृत्यूच्या टोकातून बाहेर निघण्यासाठी बीरप्पा संघर्ष करत होता. अचानक त्याचा पाय कूलरला लागला. कूलर खाली पडलं, किंचाळण्याचा आवाज आला आणि शेजारच्यांना यावेळी जाग आली. बीरप्पा ज्या रूम मध्ये राहत होता तिथले रूम मालक धावत बीरप्पाच्या घराकडे आले. बीरप्पाच्या मुलाने रडत दरवाजा खोलला. पत्नीने बाहेरच्या लोकांना अडवण्याचे अनेक प्रयत्न केले, पण ते व्यर्थ ठरले. आरोपी पळून गेले, पण बीरप्पा वाचला. बीरप्पाने उजेडात एका आरोपीचा चेहरा पाहिला. तो सिद्धप्पा असल्याचं त्याला दिसलं. तोच सिद्धप्पा ज्याच्यावरून बीरप्पाच्या घरात भांडणं होत होती. तोच सिद्धप्पा ज्याच्यासोबत बीरप्पाच्या पत्नीचं अफेअर होतं. दुसऱ्या व्यक्तीने कपड्याने चेहरा झाकला होता, त्यामुळे बीरप्पाला तो पाहता आला नाही. हे दोघे आरोपी पळून जाण्यात यशस्वी ठरले. बीरप्पा मात्र जखमी झाला होता. बीरप्पाच्या पत्नीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पत्नीचा प्रियकर अजूनही फरार आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिकचा तपास करतात. या घटनेमुळे पुन्हा एकदा पती पत्नीच्या नात्यातली एक काळी बाजू समोर आली आहे. नात्यात तिसऱ्या माणसाची एंट्री आणि त्यामुळे होत असलेले मृत्यू या घटना दिवसेंदिवस वाढतच चालल्यात. बीरप्पा मात्र वाचला, पण या घटनांना लगाम कसा लागणार हा प्रश्न अजूनही उपस्थित होतोय. या सगळ्या घटनेवर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. लोकमतला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.